या बैठकीनंतर Vinod Tawade यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया. जसं आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांनी आत्ताच बोलताना सांगितलेलं आहे, त्यांची प्रतिक्रिया तावडेंची आपण पाहूया.
प्रमुख दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये एकूण निवडणुकीची दिशा, त्यातले मुद्दे प्रचाराचे कसे ठेवले पाहिजेत, काय ठेवले पाहिजेत आणि काय पद्धतीने पुढे गेलं पाहिजे याविषयी सविस्तर चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने एक पुढचा कार्यक्रम आखला गेला आणि या सगळ्यांनी एकत्रपणे मुंबईमध्ये भाजप Shivsena महायुती, मग आर पी I आहे, रासपा आहे, कसं काम करणार, काय पद्धतीने योजना करणार याची सविस्तर चर्चा झाली. लोकसभेमध्ये एक सभा मुख्यमंत्र्यांची होईल, एक सभा उद्धवजींची होईल, त्याचबरोबर काही मेळावे संयुक्त सुरू झालेले आहेत आणि एकत्रित कार्यकर्त्यांचा प्रचारातला सहभाग कसा राहील आणि मुंबईचे कोणते विषय मतदारांकडे घेऊन जायचे याबाबत चर्चा आजच्या बैठकीत झाली.